वणी मंडल अंतर्गत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर महाविद्यालयात संपन्न झाले. या शिबिरात तीनशे एकोणीस विद्यार्थ्यांना विविध दाखले आणि शासन योजनांचा लाभ देण्यात आला. शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी डॉक्टर अप्पासाहेब शिंदे होते. सर्वसामान्य जनता, जन शेतकरी, विद्यार्थी, महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे, जनतेच्या तक्रारी निकालात काढणे तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी मंडळ स्तरावर समाधान शिबिरांचे आयोजन करण्यात येत असून यातून जनतेचे विविध दाखले, शासनाच्या योजनांचा लाभ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं डॉक्टर शिंदे यांनी म्हटलं आहे. या कार्यक्रमास प्रमुख म्हणून तहसीलदार मुकेश कांबळे, कृषी अधिकारी नानाजी भोये, प्राचार्य एस एन शिंदे, उपसरपंच विलास कड, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदी उपस्थित होते. बालविकास कल्याण अंतर्गत शासनाच्या विविध योजनांचे प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तीनशे एकोणीस विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते लाभ देण्यात आले. उपस्थितांचे आभार मंडल अधिकारी स्वप्नील थोरात यांनी मानले. कार्यक्रमास कसबे वणी मंडळातील ग्राम महसूल अधिकारी, सर्व कोतवाल, महसूल मित्र आणि सर्व सेतू संचालक यांचे सहकार्य मिळाले. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.